मित्रांनो, आज आपण निफ्टीचा वीकली अनालिसिस करणार आहे. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, इथे काही लेवल पाहायला मिळतात आहे तुम्हाला. तर ह्या लेवल कुठे मिळतात? आपल्या टेलिग्राम ग्रुपला. तुम्ही पाहू शकता एक्झॅक्टली या लेवल किती परफेक्टली आपल्याला काम करताना दिसत आहे मित्रांनो. आणि या डेली अपडेट होत असतात. हे निफ्टीमध्येच काम करतात का? तर बँक निफ्टीमध्ये सुद्धा लेवल आपण प्रोव्हाइड करतो मित्रांनो. आणि तुम्ही पाहू शकतात एक्झॅक्टली त्या मॅजिकली वर्क करत असतात मित्रांनो. ह्या लेवल आपण आपल्या टेलिग्राम चॅनलला देत असतो. आणि कधी मागचा मार्केट अनालिसिसचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल तर तुम्हाला माहिती की लेवल आपल्या किती एक्झॅक्टली काम केलेल्या आहेत. तो व्हिडिओ जाऊन तुम्ही चेक सुद्धा करू शकतात मित्रांनो. आता आपण येणाऱ्या वीकमध्ये आपलं नियोजन काय असेल ते समजून घेऊयात. तर मित्रांनो, इथे वन वीकची कॅन्डल लावली आणि तुम्ही एक्झॅक्टली पाहू शकता ही कॅन्डल कशी बनली ह्या वीकमध्ये, एक डोजी टाईप सारखी, पण एक निगेटिव्ह कॅन्डल बनलेली, कारण प्राईज उपर के गेली पण ती सस्टेन नाही केली. कुठून रजिस्ट्रेशन घेतलं? प्रिव्हियस टायमाला जिथे रजिस्ट्रेशन घेतलं होतं तिथपर्यंत. सपोर्ट कुठे आता वन वीकच्या चार्ट पॅटर्नवर या ठिकाणी आपल्याला एक स्ट्रॉंग सपोर्ट पाहायला मिळतो आहे वन वीकच्या चार्ट पॅटर्नवर. आता इथे वन डेचा चार्ट पॅटर्न लावला आहे आणि तुम्हाला एक चॅनल ड्रॉ करून दाखवतो मित्रांनो की ते चॅनल किती परफेक्टली वर्क करतं आहे ते आपण इथे पाहू शकतो. या प्रकारे एक चॅनल आपल्याला इथे पाहायला मिळतं आहे. आणि आता याला थोडंसं आपण मोठं करून पाहिलं तर तुम्ही इथे पाहू शकतात एक्झॅक्टली त्या चॅनलला तो रेजिस्टन्स सपोर्ट रेजिस्टन्स सपोर्ट घेतलेला आहे. आता त्या चॅनलला ब्रेकआउट केलं आहे. कधी हे ब्रेकआउट सक्सेस असेल तर सपोर्ट घेईल, इथून परत तो बाउन्स बॅक घेऊन वरच्या दिशेला जाऊ शकतो, नाही तर इथून कधी तो खाली आला तर परत ह्या चॅनलच्या लोअर पॉईंटपर्यंत निफ्टी तुम्हाला येताना दिसू शकते. आणि लक्षात ठेवायचं, दोन एप्रिलला आहे ना टेरिफवर आपलं मार्केट डिसिजन घेणार आहे, कारण अमेरिका टेरिफ लावणार आहे आणि भारतावर कशा प्रमाणात किती लावतंय त्यानुसारच आपलं इंडियन मार्केट त्या दिवशी मोमेंटम करेल. तर दोन दिवस वेट अँड वॉच करायचा आहे. सोमवारी तर मार्केटला सुट्टी मित्रांनो, त्यामुळे आपल्याला वेट अँड वॉच करायचा आहे दोन तारखेचा. आता हे झालं मोठ्या टाईम फ्रेमवर. आता इंट्राडेसाठी आपल्याला लेव्हल काढायचं आहे, त्यासाठी आपल्याला पंधरा मिनिटाच्या टाईम फ्रेमवर जावं लागेल. तर सर्वात पहिले मित्रांनो आपल्याला इथे काय करायचं, पंधरा मिनिटाची टाईम फ्रेम लावली तर आपण इथे सपोर्ट ड्रॉ करून घेऊ, जो की असेल सर्वात पहिले आपल्याला हा इथे पाहायला मिळतोय मित्रांनो, हा एक सपोर्ट असेल येणाऱ्या ट्रेडिंग सेशनसाठी. आता अजून सपोर्ट आयडेंटिफाय करण्यासाठी आपल्याला थोडासा चार्टला क्विज करावं लागेल आणि खालचे सपोर्ट आपल्याला आयडेंटिफाय करावं लागेल. सेकंड सपोर्ट आपल्याला या ठिकाणी हा पाहायला मिळतोय आणि थर्ड सपोर्ट आपल्याला या ठिकाणी हा पाहायला मिळतोय. ज्या प्रकारे आपण नेहमी तीन सपोर्ट काढत असतो त्या प्रकारे आपण इथे तीन सपोर्ट काढले. आता आपल्याला रजिस्टन्स पाहायचं आहे तर आपल्याला लास्ट ट्रेडिंग सेशनला जिथे रजिस्टन्स घेतलंय तो पहिलं रजिस्टन्स, त्यानंतर मार्केट त्याला कधी ब्रीच केलं तर या ठिकाणी इथपर्यंत जाऊ शकतं. हे वरचं रजिस्टन्स आपल्याला इथे पाहायला मिळतं. आता अजून एक रजिस्टन्स आहे पण चार्टवर त्यासाठी मागे जायची गरज नाही का, कारण राऊंड नंबर आहे मित्रांनो, तो राऊंड नंबर सुद्धा एक रजिस्टन्स सारखं आपल्याला बिहेवियर करताना दिसणार आहे. आणि याच्या वर किंवा खाली गेलं तर आपण आपल्या टेलिग्राम चॅनलला नवीन लेवल अपडेट करत असतो, डेली लेवल अपडेट करत असतो. व्हिडिओ कधी आवडला असेल मित्रांनो तर लाईक शेअर कमेंट नक्की करा. मी भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.